तेरा जानेवारी सोळाशे ऐंशीला छत्रपती shivaji Maharaj आणि शंभूराजांची शेवटची भेट झाली. या भेटीत महाराज शंभूराजांना सांगतात की आपण रायगडास जातो, धाकटा पुत्र राजाराम याचे लग्न करून येतो, मग राज्यकारभाराचा विचार कर्तव्य तो करू. तू वडील पुत्र आहेस, सर्व प्रकारे भरोसा तुमचा. या भेटीत shivaji Maharaj आपला दुसरा पुत्र राजारामाच्या रायगडावरील लग्नाबद्दल बोलतात. रायगडावर जाऊन मग महाराजांनी आपला पुत्र राजारामाचे लग्न स्वतःच्या हाताने लावून दिलं. महाराजांच्या आयुष्यातला हा शेवटचाच कार्यक्रम. या लग्नानंतर काहीच दिवसांनी महाराज आजारी पडले आणि त्यानंतर तीनच आठवड्यात छत्रपती shivaji Maharaj अनंतात विलीन झाले. आजचा आपला विषय याच लग्नाबद्दलचा आहे, शिवरायांच्या या दुसऱ्या सुनेबद्दलचा आहे. कोण होती शिवरायांची ही दुसरी सून? राजाराम महाराजांची पहिली पत्नी असणारी ही व्यक्ती इतिहासाच्या पानावरून गायब कशी काय झाली? तिचं पुढं काय झालं? या प्रश्नांचा विचार आपण या व्हिडिओत करणार आहोत. उमराणीच्या लढाईत बहलोल खानाला कोंडीत पकडलेल्या प्रतापराव गुजरांनी बहलोल खानाला धर्मवाट दिली. या गोष्टीवर महाराज नाराज झाले. महाराज म्हणाले, तुम्ही लष्कर घेऊन जाऊन बेलोल खान येतो याची गाठ घालून फत्ते करणे, नाहीतर तोंड न दाखवणे. पुढे काय झालं तुम्हाला माहितीच आहे. सरसेनापती प्रतापराव गुजर फक्त सहा मावळ्यांनिशी बहलोल खानाच्या नेसरीच्या छावणीवर चालून गेले आणि ते वेडात दौडलेले सात वीर शहीद झाले. आपल्या शब्दांमुळे प्रतापराव दुःखी झाले असतील याची जाणीव महाराजांना होती. त्याचे शल्य त्यांच्या मनात होते. म्हणूनच पुढे सहा वर्षानंतर महाराजांनी आपला पुत्र राजारामाचे लग्न सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या मुलीबरोबर ठरवून टाकले. प्रतापरावांच्या त्या मुलीचं लग्ना अगोदरचं नाव समजत नाही, पण राजाराम महाराजांच्या बरोबर लग्न झाल्यावर रामाची बायको जानकी म्हणून प्रतापरावांच्या त्या मुलीचं नाव जानकीबाई असं ठेवण्यात आलं. कृष्णाजी अनंत सभासद आपल्या बखरीत लिहितात, धाकटा पुत्र राजाराम यास वधू पाहता प्रतापराव पूर्वी सेनापती होते, त्यांची कन्या नवरी नेमस्त केली आणि लग्न सिद्धी ते पावले. वधूचे नाव सौभाग्यवती जानकीबाई असे ठेवले. मोठा महोत्सव केला, दानधर्म अपार केले. म्हणजे जानकीबाई ही राजाराम महाराजांची पहिली पत्नी आणि हे लग्न तर साक्षात छत्रपती शिवरायांच्या हजेरीत घडलेलं. पण जानकीबाई हे नाव मात्र आपण सहसा ऐकलेलं नसतं. आपल्याला राजाराम महाराजांच्या इतर पत्नींची नावे माहिती असतात. महाराणी ताराबाई, राजसबाई आणि अंबिकाबाई या राजाराम महाराजांच्या आणखी तीन पत्नी. या तिघींच्या पैकी ताराबाई आणि राजसबाई या दोघी सर्वांना ज्ञात आहेत, पण अंबिकाबाईंचा लवकर मृत्यू झाल्यामुळे त्यांच्याबद्दल जास्त माहिती नसते. पण जानकीबाईंचे काय? आतापर्यंत असं समजलं जायचं की जानकीबाईंचा देखील लवकर निधन झालं आणि त्यानंतरच राजाराम महाराजांनी ताराबाईंशी लग्न केलं, पण हे सत्य नाही. इतिहासकार डॉक्टर आप्पासाहेब पवार आणि डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी आपल्या अथक परिश्रमातून समकालीन ऐतिहासिक यादव घराण्याचे दप्तर प्रसिद्ध केले. त्यातून अत्यंत नवीन माहिती समोर आली आहे.
त्यामधून असे लक्षात येते की राजाराम महाराजांची पत्नी जानकीबाई ही सोळाशे एकोणनव्वद सालापर्यंत रायगडाचा पाडाव होईपर्यंत रायगडावरच होती आणि त्यानंतर ती येसुबाई आणि युवराज शाहू यांच्याबरोबर मोगलांच्या कैदेत पडली. कराडच्या गिरजोजी यादव आणि अर्जोजी यादव या दोघांच्यातल्या सतराशे सोळा सालच्या तक्रारीत याबद्दलचा महत्त्वाचा उल्लेख येतो. यामध्ये असे म्हटले आहे की आम्हास प्रतापगडाहून मातोश्री जानकीबाई व राजश्री शाहू राजे यास अनावया कारणे रायगडास रवाना केले होते. आम्ही वेढ्यातून गडावर जाऊन चांगोजी काटकर आदी करून सर्वांस राजश्री स्वामींची आज्ञा सांगितली. अर्थात राजाराम महाराजांनी सोळाशे एकोणनव्वद साली रायगड सोडल्यानंतर पुढच्या काहीच महिन्यात ते पन्हाळ्यावर मुक्कामी असताना त्यांनी गिरजोजी यादव आणि अर्जोजी यादव या दोघांच्यावर आपली पत्नी जानकीबाई व युवराज शाहू यांना रायगडावरून सोडवून आणण्याची जबाबदारी दिली होती. काही कारणास्तव ती ते पूर्ण करू शकले नाहीत, पण महाराणी जानकीबाई या सोळाशे एकोणनव्वद पर्यंत जिवंत असल्याचा हा पुरावा आहे. मग पुढे जानकीबाई मोगलांच्या कैदेत पडल्या. युवराज शाहूंच्या ऐवजी मुघलांच्या कैदेत असताना प्रतापराव गुजरांच्या दोन मुलांनी इस्लाम धर्म कबूल केल्याची गोष्ट तर आपण ऐकलीच आहे. प्रतापराव गुजर यांची ही दोन मुले औरंगजेबाच्या कैदेत असावयाचे कारण कदाचित हेच असेल की ते दोघेही आपल्या बहिणीबरोबर कैदेत सापडले असतील. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई, युवराज शाहू, छत्रपती शिवाजी महाराजांची एक पत्नी सकवारबाई, मदनसिंह आणि माधवसिंह असे अनेक जण औरंगजेबाच्या कैदेत असल्याचे उल्लेख वारंवार मिळतात. त्यापैकी आपण सर्वच जण हे जाणतो की सतराशे एकोणीस साली पेशवा बाळाजी विश्वनाथ, बाजीराव आणि इतर मराठ्यांनी दिल्लीच्या सय्यद बंधूंच्या बरोबर संगनमत करून दिल्लीची मोहीम केली. या मोहिमेतून महाराणी येसुबाई यांची सुटका करून येसुबाई महाराष्ट्रात परत आल्या. महाराणी येसुबाई पुढे सतराशे तीस पर्यंत जिवंत होत्या. पण दिल्लीच्या या मोहिमेत येसुबाई यांच्याबरोबरच आणखी कुणाकुणाची सुटका करायची आहे याबद्दल शाहू महाराजांनी स्वतः पेशव्यांच्या हातात एक यादी दिली होती. ती यादी उपलब्ध आहे. त्या यादीमध्ये म्हटलंय की मातोश्री येसुबाई, मदनसिंह व कबिले, दुर्गाबाई, जानकीबाई व सेवक लोक मागून घेणे. म्हणजे युवराज शाहूंच्या म्हणण्यानुसार सतराशे एकोणीसला मराठ्यांनी येसुबाईंची सुटका करताना मदनसिंग, शंभूराजांची दुसरी पत्नी दुर्गाबाई तसेच राजाराम महाराजांची पत्नी जानकीबाई यांची सुद्धा सुटका करण्याची अट घातली होती. याचाच अर्थ असा की जानकीबाई सतराशे एकोणीस पर्यंत जिवंत होत्या आणि कदाचित महाराणी येसुबाईंच्या बरोबर त्या महाराष्ट्रात परत देखील आल्या असाव्यात. पण मराठ्यांच्या या राणीचं पुढे काय झालं हे मात्र कुणालाच माहिती नाही. कागदपत्रांच्या अभावी या ठिकाणी कोणताही तर्क देखील लावता येत नाही.
तीस वर्ष मुघलांच्या कैदेत राहून सुटल्यानंतर देखील मराठ्यांच्या या राणीची दखल कुठल्याही इतर कागदपत्रानं न घेणं हे दुर्दैवी आहे. प्रत्यक्ष छत्रपती शिवरायांनी जिचं लग्न लावून दिलं त्या जानकीबाईंच्या नशिबी इतका वनवास यावा हे दुर्दैवी आहे. सरसेनापती prataprao_gurjar यांचा मृत्यू, त्यानंतर त्यांच्या मुलांनी स्वीकारलेला इस्लाम धर्म, त्यानंतर जानकीबाईंचा अज्ञातवास यामुळे मराठ्यांच्या इतिहासातले prataprao_gurjar यांचे घराणे देखील इतिहासाच्या पानावरून पुसले गेले आहे. आपण सर्वजण देखील मराठ्यांच्या या राणीला आता विसरून गेलो आहोत. पण खरं तर राजाराम महाराजांची पहिली पत्नी म्हणून महाराणी ताराबाईंच्या अगोदरचा मान जानकीबाईंचा होता. पण मग जानकीबाई राजाराम महाराजांच्या बरोबर रायगडावरून निघून पुढे का आल्या नाहीत वगैरे अनेक प्रश्न कागदपत्रांच्या अभावी आणि तर्कांच्या मर्यादेमुळे अनुत्तरित राहतात. कदाचित या प्रश्नांची पुढं भविष्यात उत्तरं मिळतील. याचा अर्थ जानकीबाई महाराष्ट्रात परत आल्या असतील, त्या पुढं कित्येक वर्ष महाराष्ट्रात राहिल्या असतील आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला असेल. पण कधी कसा या गोष्टी आज आपल्याला माहिती नाहीत. prataprao_gurjarांच्या या घराण्याबद्दल, जानकीबाईंच्या बद्दल जर तुमच्याकडे काही माहिती असेल तर ती तुम्ही कमेंटमध्ये जरूर लिहा. या घराण्यावर इतिहासात झालेला अन्याय दूर करण्याचा आपण प्रयत्न करूया. या घराण्याच्या इतिहासातील स्थानाला महत्त्व प्राप्त करून देऊया. या व्हिडिओतली माहिती डॉक्टर जयसिंगराव पवार लिखित मराठेशाहीचे अंतरंग या पुस्तकातून घेतली आहे. या माहितीसाठी डॉक्टर जयसिंगराव पवार यांचे देखील खूप खूप आभार. पुन्हा भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.